प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना 18वा हप्ता मिळणार असून जर तुम्हाला मागील हप्ते मिळाले नसेल तर तुमचे EKYC व आधार सीडिंग चेक करून पाहायचे आहे. EKYC व आधार सीडिंग तुमचे यस असेल तरच तुम्हाला 18वा हप्ता आणि इथून पाठीमागचे जे काही सर्व हप्ते ते सर्व हप्ते जमा होणार आहेत. मग हे पीएम किसानचे EKYC व आधार सीडिंग स्टेटस कसा पाहायचा हे तुम्ही घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता. मग ते कसे पाहायचे हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओमधील माहिती समजल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच प्रत्येक नवीन व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला आत्ताच जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर रोजी मिळणार असून त्यासाठी तुम्हाला तुमच्या पीएम किसान योजनेचे EKYC आणि आधार सीडिंग स्टेटस जर पाहायचे असेल, म्हणजेच आपले इथून पाठीमागचे जे काही हप्ते असेल किंवा 18वा हप्ता आपल्याला मिळणार का नाही ह्याचा स्टेटस आपल्याला जर पाहायचा असेल तर तो कसा पाहायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम तुमच्या मोबाईल, लॅपटॉप किंवा PC यामधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला पीएम किसान योजनेची वेबसाईट ओपन करायची आहे, म्हणजेच pmkisan.gov.in. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने त्याचा इंटरफेस दिसेल. इंटरफेस दिसल्यानंतर इथं new registration, farmer, EKYC, I know your status तुम्हाला इथं बरेचसे ऑप्शन दिसेल. आता इथं पेमेंट सक्सेसचा ऑप्शन तुम्हाला दिसू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नरमध्ये यायचं आहे. फार्मर कॉर्नरमध्ये आल्यानंतर इथं नो your status हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल, नो your status. आता इथं तुम्हाला मित्रांनो तुमचा पीएम किसान योजनेचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. जर समजा तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर नो your registration हा जो काही ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर परत ओपन होईल. इथं तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो शोधू शकता. आता शोधण्यासाठी त्यांनी दोन पर्याय दिलेले आहेत, एक मोबाईल नंबर आणि दुसरा आधार नंबर. आता तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर शोधायचा असेल तर पीएम किसान योजनेला जो काही तुम्ही मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरवर इथं समोर जो गोल दिसतो त्या गोलवर क्लिक करून तुम्ही इथं तुमचा पीएम किसान योजनेचा जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. हा कॅप्चा दिसत असलेला कॅप्चा तुम्हाला या चौकोनामध्ये टाकायचा आहे आणि गेट मोबाईल या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. गेट मोबाईल या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे तो मोबाईलवर तुम्हाला एक OTP प्राप्त होईल आणि तो OTP टाकून तुम्ही सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल. आता मित्रांनो, जर समजा तुम्हाला पीएम किसान योजनेला कोणता मोबाईल दिला आहे किंवा कोणता मोबाईल नंबर दिलेला आहे हे जर आठवत नसेल तर तुम्ही इथं दुसरा ऑप्शन म्हणजे आधारचा ऑप्शन वापरू शकता. आधार समोरील जो काही गोल आहे त्या गोलवर क्लिक करून इथं तुमचा तुम्ही आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला इथं या चौकोनामध्ये टाकायचा आहे. जर कॅप्चा व्यवस्थित दिसत नसेल तर इथं रिफ्रेश नावाचं बटन आहे, याच्यावर क्लिक करून तुम्ही कॅप्चा बदलू शकता. त्याच्यानंतर परत गेट OTP किंवा गेट मोबाईल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला इथं सबमिट करायचा आहे आणि सबमिट केल्यानंतर मग तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. इथं तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन नंबर अशा प्रकारे दाखवला जाईल. आता मित्रांनो, इथं आपण मोबाईलनं हे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो शोधलेला आहे. इथं तुमचं रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दाखवला जाईल, इथं तुमचं नाव तुम्हाला दाखवलं जाईल. आता एकदा की तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मिळाला असेल तर तुम्ही काय करायचं आहे, इथं परत बॅक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बॅक या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत तुम्ही पहिल्या पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर येऊ शकता. आल्यानंतर परत फार्मर कॉर्नरमध्ये इथं यायचं आहे. फार्मर कॉर्नरमध्ये इथं आल्यानंतर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही टाकत असताना मगाशी जो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे. इथं कॅप्चा दिसत असलेला तो कॅप्चा तुम्हाला या चौकोनामध्ये फिल करायचा आहे आणि गेट OTP बटनावर क्लिक करायचं आहे. गेट OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर OTPचा एक बॉक्स ओपन होईल. आता हा OTP तुमच्या पीएम किसान योजनेला जो मोबाईल नंबर दिला होता, तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक होता त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक OTP प्राप्त होईल. तो OTP टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. आता अशा पद्धतीचं हे पेज असणार आहे. इथं तुमची personal information, eligibility status, last installment details ही सर्व माहिती तुम्हाला दाखवली जाईल. आता आपण पुढची म्हणजेच आपल्याला EKYC आणि आधार सीडिंगचा स्टेटस कशा प्रकारे बघायचा की जेणेकरून आपला 18वा हप्ता आणि मागील हप्ते आपल्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर चला बघूया. मित्रांनो, OTP टाकून झाल्यानंतर इथं तुम्हाला तुमची सर्व माहिती म्हणजेच पर्सनल डिटेल तुम्हाला दिसेल. इथं खाली यायचे, खाली आल्यानंतर इथं एलिजिबल स्टेटस म्हणून जो आहे पात्रता स्टेटस तुम्ही इथं पाहू शकता की तुमचं लँड सीडिंग येस असेल तर तुम्हाला या पीएम किसान योजनेचा हप्ता मिळू शकतो. त्याचबरोबर EKYC status yes असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा, आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे Aadhaar bank account seeding status इथं तुमचा येस असला पाहिजे. येस असेल तर तुम्हाला तुमच्या जो काही पीएम किसान योजनेसाठी तुम्ही अकाउंट दिलं होतं त्या अकाउंटला आधार सीडिंग येस स्टेटस असल्यामुळे तुमच्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. जर समजा स्टेटस तुम्हाला माहित नसेल तर इथं click here to check the seeding status या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला 17वा किंवा 18वा हप्ता किंवा 16वा हप्ता कधी मिळाला हे पाहण्यासाठी व्ह्यू अकाउंट डिटेल्स या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचं 17वा हप्ता पेमेंट डन असं तुम्हाला दाखवेल, म्हणजे 17वा हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा झालेला आहे. आधार मॅपिंग मोडद्वारे तुम्हाला म्हणजे Maha DBT द्वारे हा जमा झालेला आहे. त्यानंतर कोणत्या बँकेमध्ये झाले ते बँकेचं नाव, त्याच्यानंतर तिथला अकाउंट नंबर आणि UTR number आणि किती तारखेला जमा झालेला आहे. अशा पद्धतीनं ह्या पीएम किसान योजनेचा स्टेटस तुम्ही पाहू शकता. लँड सीडिंग, EKYC, त्याचबरोबर आधार सीडिंग, अकाउंट स्टेटस हे जर तुमचं येस असेल तर तुम्हाला 18वा हप्ता देखील 5 ऑक्टोबर रोजी मिळू शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच समजला असेल. समजला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.